जोडभावी पेठ पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाची दमदार कामगिरी. दोन आरोपींकडून तब्बल 11 मोटरसायकली हस्तगत. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्यासह अन्य वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करून मालाविषयी गुन्हे उघडकीस आणण्याकामी डीबी पथकाला आदेशित केले होते. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे डीबी पथकाचे प्रमुख पडसळकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 5 जुलै 2024 रोजी डीबी पथकाचे अधिकारी व अंमलदार हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार शीतल शिवशरण यांना दोन इसम मोटरसायकल विक्री करण्यासाठी सोलापुरातील शेळगी ब्रिज येथे येत असल्याची गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार डीबी पथकाने सापळा रचून दोन इसमांना शिताफीने ताब्यात घेतले. आरोपी महेश रवींद्र शावळकर, वय 20, राहणार कुमटानाका, सोलापूर, प्रवीण मल्लेश कनकी, वय 20, राहणार सुनील नगर, MIDC, Solapur असे ताब्यात घेतलेल्या दोन आरोपींची नावे आहेत. त्यांच्या ताब्यातील दोन मोटरसायकलपैकी एक काळ्या रंगाची बजाज डिस्कवर DTSI कंपनीची मोटरसायकल, त्याचा क्रमांक MH 13 BG 0230 असा आहे. सदर दोन्ही आरोपींना अटक करून त्यांना विश्वासात घेऊन विचारणा केली असता त्यांनी सोलापूर व कर्नाटक राज्यातून विविध कंपन्यांचे मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून एकूण 6,40,000 रुपये किमतीची एकूण 11 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. या कारवाईबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 अशोक तोरडमल यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर, पोलीस हवालदार शीतल शिवशरण, पोलीस हवालदार खाजप्पा आरेनोरू, पोलीस हवालदार श्रीकांत पवार, पोलीस हवालदार विठ्ठल पैकेकरी, police constable Basavaraj Swami, police constable Swapnil Kasgavade, police constable Dadasaheb Sarvade, police constable Datta Kate, police constable Nilesh Ghogre, police constable Mallinath Swami यांनी पार पाडली आहे.
पोलीस स्टेशनमधली बाकीचे एक एक गुन्हा, वळसंग सोलापूर ग्रामीणमधला एक आणि कर्नाटकातील सिंदगी पोलीस स्टेशनचा एक गुन्हा, त्याचप्रमाणे या गुन्ह्यामध्ये ह्या गुन्हा करण्यासाठी वापरलेली एक मोटरसायकल, अशा अजून 11 वाहने आपण ताब्यात घेतलेली आहेत. सदरची कामगिरी ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक गुन्हे शबनम शेख आणि तपास पथकाचे अधिकारी श्री पडसळकर, API Padsalkar आणि त्यांच्या पथकाने केलेली आहे.
सर, सदर मुद्देमाल किती आहे?